श्रीमंतराजे प्रतिष्ठानच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार असून उत्सव अध्यक्षपदी आनंद शिंदे यांची निवड झाली आहे.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय यांची जयंती सोलापूर शहर आणि परिसरात मोठ्या उत्साहात तसंच विविध उपक्रमांच्या माध्यमातून साजरी करण्यात येणार आहे. दरम्यान श्रीमंतराजे प्रतिष्ठानच्या वतीनंही संस्थापक अध्यक्ष प्रसाद लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली यंदाच्या वर्षी अत्यंत उत्साहात शिवजन्मोत्सव साजरा करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर श्रीमंतराजे प्रतिष्ठानच्या वतीनं नुकतीच सात रस्ता इथल्या उपलब्ध मंगल कार्यालयात नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडीसह विविध विषयांवर चर्चा करण्यासाठी नियोजन बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत यंदाच्या वर्षी शिवजयंतीच्या अनुषंगानं विविध विषयांवर चर्चा करण्यात येऊन यंदाच्या उत्सव अध्यक्षपदी आनंद शिंदे यांची निवड करण्यात आली, तर कार्याध्यक्षपदी प्रदीप मंगळवेढेकर, उपाध्यक्षपदी राज पवार, आनंद लाटे, गोविंद जल्ला, विवेक डोंगरे, मिरवणूक प्रमुख निलेश मोरे, सचिव रऊफ पटेल, सहसचिव रॉक शिवशरण, खजिनदार नवनाथ धाकपाडे, सहखजिनदार विनोद सालुटगी, पूजा प्रमुख वीरेंद्र मेली, प्रसिद्धी प्रमुख सूरज परीट, दत्ता वाघमोडे, अभि चराटे, ओम सपकाळे, श्रीनिवास माने आदींची निवड करण्यात आली. यावेळी श्रीमंतराजे प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांसह सर्व सदस्यांची उपस्थिती होती.
श्रीमंतराजे प्रतिष्ठानच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती सोहळा सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये मोठ्या जल्लोषात आणि उत्साहामध्ये प्रत्येक वर्षी साजरा करण्यात येत असतो. यंदाच्या वर्षी देखील अशाच पद्धतीने मोठ्या जल्लोषात आणि उत्साहामध्ये श्रीमंतराजे प्रतिष्ठानच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जयंती सोहळा श्रीमंतराजे प्रतिष्ठानचे संस्थापक प्रसादराजे लोंढे यांच्या नेतृत्वाखाली साजरा करण्यात येतोय. यंदाच्या वर्षीच्या शिवजयंती सोहळ्याच्या नियोजन बैठकीसाठी आणि नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडीसाठी आज या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आज या बैठकीच्या निमित्तानं यंदाच्या वर्षी भव्य स्टँडिंग मिरवणूक असेल, त्याचबरोबर मंडळाच्या माध्यमातून इतर सामाजिक उपक्रम असतील, या सर्व उपक्रमांचं आयोजन करून ही शिवजयंती साजरी करण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे.